पेणमधील गणेश मूर्तिकारांची समन्वय बैठक संपन्न. मूर्तिकारांच्या दळणवळणात सहकार्याची भूमिका बजावणार पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांचं वक्तव्य. गणेश मूर्तींचं माहेरघर म्हणून समजल्या जाणाऱ्या पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकारांची समन्वय बैठक पेण पालिकेच्या सभागृहात कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. यावेळी गणेश मूर्तिकारांना मार्गदर्शन करताना संजय दराडे यांनी गणेश मूर्तिकारांनी जी मूर्ती ट्रान्सपोर्ट करतानाची समस्या मांडली त्यात पोलीस प्रशासन नक्कीच सहकार्याची भूमिका बजावणार आहे असं सांगितलं. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित फडतरे, विभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, पेणमधील गणेश मूर्तिकार, शांतता कमिटी सदस्य आणि पेणमधील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. अवघ्या आठवडाभर गणेशोत्सव आला असल्यानं आणि पेणमध्ये हजारो गणेश मूर्तिकार असल्यानं त्या मूर्तिकारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे पेण इथं आले होते. यावेळी कारखानदारांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करताना बाप्पाच्या मूर्ती पेणमधून इतरत्र दळणवळणाच्या माध्यमातून नेताना आपल्या गाडीला गणपतीची गाडी असल्याचा स्टिकर लावा, जेणेकरून आमच्या कर्मचाऱ्यांना ती गणपतीची गाडी असं समजेल आणि त्यांना सहकार्य करता येईल. त्याप्रमाणे इतर व्यापाऱ्यांना देखील ट्रान्सपोर्टच्या बाबतीत अडचण होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असं सांगितलं. ते पुढे बोलताना म्हणाले की आपण कारखानदारांनी जी जागेची समस्या मांडली त्याबाबत संबंधित लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांच्याशी योग्य तो पत्रव्यवहार करा, त्यात तुम्हाला निश्चितच यश मिळेल. इतर शहरातील वाहतूक व्यवस्था चोखपणे पार पाडण्यासाठी आमचं पोलीस दल योग्य पद्धतीने जबाबदारी पार पाडतील असं त्यांनी यावेळी सांगितलं. आणि यापुढे वर्षातून दोन वेळा गणपती कारखानदारांशी संवाद साधला जाईल असं आश्वासित केलं. यावेळी गणपती कारखानदार श्रीकांत देवधर, नितीन मोकल, मयुरेश चव्हाण, सागर पवार यासह ॲडव्होकेट मंगेश नेने, संतोष पाटील यांनी गणपती कारखानदारांच्या वतीनं विविध समस्या मांडल्या, तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं उपस्थित गणपती कारखानदारांचा सत्कार करण्यात आला. आम्ही आज ज्या ट्रान्सपोर्टच्या वेळी येणाऱ्या अडचणी आणि जागेच्या अभावाबाबत समस्या मांडल्यानंतर पोलीस महानिरीक्षकांनी ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे आम्हीच सर्व एकत्र येऊन जिल्हा उद्योग केंद्रामार्फत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि पोलीस प्रशासनानं जो कारखानदारांच्या व्यवसायात त्यांच्या पद्धतीने सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली आहे त्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. श्रीकांत देवधर, ज्येष्ठ गणेश मूर्तिकार.
शहरामध्ये जे मूर्तिकार संघ आहे त्यांचे सर्व सदस्य यांच्याशी भेट घेऊन गणेश उत्सव जो चार दिवसावर आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या यांची माहिती जाणून घेण्यासाठी मी आज पेण शहरात आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये पेण शहरामध्ये हे गणेश मूर्तिकारांचं शहर म्हणून आणि तालुका म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मूर्ती तयार होऊन मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर संपूर्ण राज्यातल्या आणि देशातल्या शहरांमध्ये त्या जातात. तर या ठिकाणी त्यांच्या ज्या समस्या आहे, खास करून ट्रान्सपोर्टची समस्या आहे, तर ट्रान्सपोर्टच्या समस्येबद्दल त्यांनी काही या ठिकाणी समस्या मांडली. तर त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्याला बोर्ड लावून गाड्या मुंबईला जातील आणि त्यांना कुठं अडथळा येणार नाही. तसंच पेण <clears throat> पोली पोलीस स्टेशन आणि येथील पोलिसांकडून इतर जे ट्रॅफिकचे डी सी पी आहे किंवा इतर जे अधिकारी असतील यांच्याशी आम्ही कॉर्डिनेशन करणार आहोत, जेणेकरून पेणमधून ज्या गणेश मूर्ती जाणार आहे त्यांना गाडीला कुठे इजा होणार नाही, तसेच जे काही व्यापारी आहे त्यांना कुठे अडचण येणार नाही, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण सगळे मिळून गणेशोत्सव हा उत्साहात साजरा करू. मी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
अ, पोलीस निरीक्षक कोकण भवनचे संजय दराडे साहेब आले होते. त्यांच्याबरोबर आंचल दलाल मॅडम एस पी रायगड जिल्ह्याच्या आल्या होत्या. पोलिसांकडनं हे जे अ, हे जी मीटिंग बोलवण्याचं जे त्यांचं हे होतं त्याचं आम्ही खूप स्वागत करतो. सर्व गणपतीवाल्यांना खूप आनंद झाला की पेणचं पोलीस डिपार्टमेंटसुद्धा आमच्याकडे चांगल्या दृष्टीने बघतंय आणि पेणचा जो जगप्रसिद्ध झालेला हा गणपती व्यवसाय आहे त्याला त्यांनी खूप सहकार्य देण्याचं मान्य केलं. आता आम्हीच एकत्र येऊन जिल्हा उद्योग केंद्रामार्फत अनेक गव्हर्नमेंटच्या योजना असतात त्या राबवायला हव्यात आणि एम I D C व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. असा सपोर्ट पोलीस डिपार्टमेंटचा असणं हे आमच्या दृष्टीने खूप भाग्याचं आहे. आम्ही निश्चित सगळे गणपतीवाले एकत्र येऊ आणि एम I D सीसाठी प्रयत्न करू.